घराणेशाहीचा विषयच नाही आहे, कारण जेव्हा माझे सासरे दादासाहेब साळवी हे जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी अनेक जणांना संधी दिली. म्हणजे एक जिल्हा परिषद सदस्य होऊन गेले, त्याच्यानंतर पंचायत समितीला आम्ही संधी दिली. मग ह्याच्यात घराणेशाहीचा विषयच आला कुठे? मतदारसंघामध्ये फिरते तर मला चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांकडनंच माझं नाव आलं आहे, त्याच्यामुळे मला कुठे अडचण आहे हे समोर येत नाही आहे. प्रत्येक सामान्य जनतेमध्ये बसून त्यांच्या काय ज्या अडचणी आहेत त्या समजावून घेऊन नंतर मी ती कामं करणार आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर या ठिकाणी उमेदवार अर्ज भरल्यानंतर आता या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रचार सुरू झाला आहे. पहिल्या फेरीचा प्रचार सुरू झाला असून या ठिकाणी शिरगाव पंचायत समिती गणातून राष्ट्रवादीचे उमेदवार स्नेहा साळवी उभे आहेत. मॅडम, स्वागत आहे. काय सांगाल एकंदरीत?
नमस्कार, मी सौ स्नेहा अभिषेक साळवी. मी शिरगाव पंचायत समिती गणातून रा पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी अजितदादा गटातनं घड्याळ ह्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे.
एकंदरीत असं म्हटलं जातं की कुठेतरी मक्तेदारी आहे, घराणेशाही आहे, ते आम्ही मोडीत काढणार आहोत असं म्हटलं जातं, काय सांगाल?
घराणेशाहीचा विषयच नाही आहे, कारण जेव्हा माझे सासरे दादासाहेब साळवी हे जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी अनेक जणांना संधी दिली. म्हणजे एक जिल्हा परिषद सदस्य होऊन गेले, त्याच्यानंतर पंचायत समितीला आम्ही संधी दिली. मग ह्याच्यात घराणेशाहीचा विषयच आला कुठे?
नाही नाही मुळात असं म्हटलं जातं आहे की प्रत्येक तुम्हीच का, दुसरे कोण नाही का, दुसरे कोण चेहरे नाहीत का, असं स्पष्टपणे बोललं जातं. विरोधक असे आरोप करतात की प्रत्येक वेळी बाबा ह्यांच्या घरातली व्यक्ती का, आता तुम्ही सरपंच सुद्धा होतात पोपळीच्या,
बरोबर. खरं माझी इच्छा नव्हतीच ही निवडणूक लढवायची, पण सामान्य जनतेतनं आणि सामान्य लोकांमधनं माझं नाव सुचवलं गेलेलं आहे. कारण त्यांनी मी सरपंच असताना, सदस्य असताना जे मी काम केलेलं आहे ते त्यांनी बघितलेलं आहे, ते काम त्यांना आवडलं असेल, त्याच्यामुळे त्यांनी माझं नाव सुचवलं असेल.
म्हणजे घराणेशाही हा मुद्दा.
घराणेशाही हा विषयच नाही आहे.
ज्या टायमाला तुम्ही आता लोकांपर्यंत पोहोचताय, मतदारसंघामध्ये फिरताय, कसं वाटतंय, काय सांगाल?
मतदारसंघामध्ये फिरते तर मला चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांकडनंच माझं नाव आलं आहे, त्याच्यामुळे मला कुठे अडचण आहे हे समोर येत नाही आहे. पण नक्की त्यांचा विचार करेन मी पुढे पंचायत समितीमधून योजना वगैरे आणण्याचा.
कसला विचार नेमका करणार, कशा योजना आणणार, कोणतं विजन काय नेमकं,
माझं विजन एकच आहे की जे रोज बेरोजगार आहेत त्यांना रोजगार आणून द्यायचा पद्धतीने.
कशा पद्धतीने,
म्हणजे आता जे पंचायत समितीमधून ज्या काही योजना निघतील
कोणत्या योजना निघतील, काय योजना माहिती आहे तुम्हाला?
त्या योजना तर माहीत नाही आहेत, पण तिथे गेल्यानंतर मी माहीत करेन, त्याचा अभ्यास करेन एकंदरीत की कोणत्या योजना आहेत त्या आपल्या गावात आणता येतील. आणि महिला सक्षमीकरण आहे पंचायत समिती, मी हे ब महिला बचत गटाच्या माध्यमातून मी आधीही काम केलेलं आहे.
बचत गटाच्या माध्यमातून काय नेमकं काम केलं ते सांगा.
मी जेव्हा सरपंच असताना दोन हजार सोळामध्ये बाबू साळवी जेव्हा पंचायत समिती सदस्य होते तेव्हा आपण पापड मशीनचं वाटप केलं होतं पोफळी गावामध्ये. तर त्यामध्ये अजून काय दुसरं नवीन आणता येईल आपल्याला योजना, किंवा काय अजून मशिनरी आणून आपण त्या महिलांना आपण सक्षमीकरण करू शकतो, ह्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
एकंदरीत आता पंचायत समिती गणामध्ये फिरताना डोर टू डोर प्रचार करत आहात तुम्ही, काय लोकांचं म्हणणं येतं आहे, काय समस्या समोर येतात? म्हणजे पा रस्ते, पाकड्या, पाणी हे मॅडम सगळेच करतात, पण त्याही पलीकडे जाऊन काय समस्या समोर येतात?
समोर असं हेच येतं आहे की रस्त्याची आता अवस्था एकदम बिकट आहे, पाण्याचा पण प्रश्न आहे, काम चालू आहे त्याच्यामुळे, पण ते लोकांमधून आम्हाला सुचवलं जातं आहे, ते नक्की मी त्यांच्याकडं त्यांच्या समावून त्यांच्यामध्ये समावून मी ती कामं नक्की मी पुढे क हे करेन.
ह्याच्या अगोदर विकास झाला नाही असं म्हणायचं तुम्हाला? ह्याच्या अगोदर जे काय पंचायत समिती सदस्य कोण होते ते जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला नाही असं म्हणायचं आहे?
केलाच ना, विकास केलेला आहे. आणि ते आम्हाला
मग मग आता रस्ते का उकडले, रस्ते का, रस्त्यांचा प्रश्न का समोर येतो, पाण्याचा प्रश्न का समोर येतो? साधे कोणी प्रश्न विचारले मॅडम.
पाण्या पाण्याचा प्रश्न हा असा की आत्ता जे काम चालू आहे टाकीचं त्यामुळे पाणी जरा थोडं दूषित येतं आहे. बाकी रस्त्याचा हे आता पावसामुळे, पाऊस ह्या वेळेला खूप पडला त्याच्यामुळे पावसामुळे हे रस्त्याचा दुर्व्यवस्था झालेली आहे. तर ती
पण आज आज पाहिलं मॅडम, तुम्ही सुद्धा त्या रस्त्याने फिरताय जाताय, आता पवाडे असो, सेलवाडे असो किंवा कोण पोहोचणे असो, पाहताय ना रस्त्याची कशी बिकट अवस्था आली. म्हणजे अक्षरशः जो धुरळा उडतो ना त्याच्यामुळे सुद्धा आरोग्याला त्रासदायक होतंय.
बरोबर आहे
दुसरी गोष्ट, मणक्यांचे आजार होतात, अपघात होत आहेत. काय काय केलं पाहिजे, काय सांगायचं? शोकांतिका म्हणावी?
नक्कीच, कारण आपण त्या त्याच्यावरती नक्कीच विचार करू.
हे शोकांतिकाच आहे ना ही.
हो,
कुठे नेते कमी पडले असं वाटत नाही?
नेते कमी पडले असं वाटत नाही, कारण तिथून कामं जर येत नसतील, त्याला मंजुरी येत नसेल तर नेते तरी काय करणार?
नेते तसं मिळत नाही,
निधी मिळत नाही पुरेसा, त्याच्यामुळे हां त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम निर्माण होतोय.
त्यामुळे हा सगळा प्रकार. काय नेमकं विजन आहे तुमचं?
माझं विजन हेच आहे की प्रत्येक सामान्य जनतेमध्ये बसून त्यांच्या काय ज्या अडचणी आहेत त्या समजावून घेऊन नंतर मी ती कामं करणार आहे. की त्यांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्यांच्या, रस्ते, पाणी, लाईटी, त्याच्यावर मी नक्की अभ्यास करेन आणि त्याप्रमाणे मी पुढे कामं करेन.
समोरचा उमेदवार बलाढ्य आहे, नयना पवार तुमच्या समोर उभे आहेत, उद्धव ठाकरे गटात सुद्धा उमेदवार लाड म्हणून समोर आहेत. कसं पाहताय सगळ्या गोष्टीकडे?
त्या गोष्टीकडे मी कधी राजकीय ह्याने बघितलेलं नाही आहे. आम्ही सामान्य माणसं आहोत, आम्ही आमच्या पाठी जनशक्ती आहे आणि तीच आम्हाला कायम पुढे धरून राहील.
मग धनशक्ती कुठे आहे?
धनशक्ती आता ते तुमचं तुम्ही बघा धनशक्ती कुठे आहे ती, कारण आम्ही कायम आमच्याकडे धनशक्ती ही नाही आहे, पण जनशक्ती आणि जनाची मनशक्ती ही कायम आमच्या पाठीशी आहे.
मग पुढे ह्या इथे जे आता जे राजकारण सुरू झालं आहे, जनशक्ती धनशक्ती जे सुरू झालं आहे, कसं वाटतंय महिला म्हणून तुम्ही तुम्हाला?
हे विधानसभेचं जेव्हा आमदारकीचं निवडणूक आली तेव्हापासूनच ही धनशक्ती आलेली आहे. त्याच्या आधी जनशक्तीच होती पाठीशी आमच्या, तर आम्हाला त्याची सवय आहे जनशक्तीची.
मग हे नेमकं कुणी सुरू केलं? विधानसभेच्या आमदारकीचा मुद्दा तुम्ही आता स्वतः उपस्थित केला आहे, मग तुमचं नेमकं बोट कुणाकडे आहे?
हां, कोणाकडे असं मला कोणाला टीका करायची नाही, टीका टिप्पणी नाही नाही.
मग आता बोला ना, तुम्ही स्पष्ट बोला ना मॅडम, नेमकं बोट तुमचं कुणाकडे आहे? बा कुणी सुरुवात केली ही धनशक्ती? तुम्ही आता बोललात ना धनशक्ती सुरुवात झाली, ह्याच्या अगोदर जनशक्तीच होती, धनशक्तीचा वापर कमी होता, पण धनशक्ती मोठ्या प्रमाणात वापर केला होता, हेच तुमचं म्हणणं आहे ना? मग ते कुणी सुरू केलं?
हो हो, कोणी सुरू केलं हे मला काही माहिती नाही आहे, पण
मग कसं काय बोललात तुम्ही आता जे धनशक्ती गेलं गेलं म्हणून विधानसभेला? जे बोलताय ते स्पष्ट बोला.
जनशक्ती मला हेच म्हणायचं आहे की धनशक्तीचा वापर कुठून होतोय हे मला माहिती नाही, पण जनशक्ती जसं समोरून बोललं जात आहे की धनशक्तीचा आम्ही वापर करणार नाही, जनशक्तीचा आम्ही वापर करतोय, धनशक्ती कोण करते ते तुम्ही बघा, हे असं समोरून बोललं गेलंय. तर आम्ही हेच म्हणतो की धनशक्ती आमच्याकडे नाही आहे पुरेशी, पण आमच्याकडे जनशक्ती एकदम प्रबळ आहे, त्याच्यामुळे आम्ही जनशक्तीच्या पाठीशी आहोत.
आज आपण पाहिलं तर या ठिकाणी राष्ट्रवादी सोबळवती निवडणूक लढवत आहे आणि आपण जे विधानसभेचा मगाशी मुद्दा उपस्थित केला हा प्रश्न विचारतोय की ह्या ठिकाणी आमदारकीला जे आहे शेखर सरांना कमी मताधिक्य मिळालं, मग आता कसं वाटतं तुम्ही हा सगळा निभाव कसा लागेल? तर ह्या गणामध्ये आपल्याला कमी मताधिक्य मिळालं हे तर कबूल करताय, मग मग आता आपला निभाव कसा लागेल?
सांग. हो हो,
कारण आपण बोलतो सेना भाजपचा आता खूप पॉवरफुल चालले, आपण मुंबई महानगरपालिका पाहिलं, चिपळूण नगरपालिका पाहिलं किंवा अन्य ठिकाणी पाहतोय तर सेना भाजप पॉवरफुल आहे, मग अशा परिस्थितीमध्ये आपला निभाव कसा लागेल?
कारण माझी काम करण्याची पद्धत ही सर्वसामान्य लोकांना माहिती आहे की मी काय काम केलं आहे ह्या सरपंचपदी असताना किंवा सदस्यपदी असताना. त्याच्यामुळे मला कॉन्फिडन्स आहे की माझा निभाव हा चांगलाच लागणार आहे.
मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मी मतदारांना हेच आवाहन करू इच्छिते की त्यांनी माझ्या पाठीशी असंच खंबीर उभं राहावं आणि मला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणावं.
पहिलं काम नेमकं कोणतं करणार? शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही उद्या पंचायत समिती निवडून आला तर पहिलं काम कोणतं करा?
रस्त्याचं, कारण रस्त्याची ही आता खरी खूप बिकट परिस्थिती आहे, तर मी नक्की ते पहिलं काम करणार.
ह्या होत्या स्नेहा अभिषेक साळवी ज्या शिरगाव पंचायत समिती गणातून उभ्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की बाबा जनशक्ती धनशक्ती काही असो विजय आपलाच आहे. कॅमेरामॅन साई शिक्षण निसार NavaRashtra.